हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावण महिना हा सुरू होण्याआधी आपल्याला घराबाहेर या वस्तू ज्या आहेत तर त्या काढायच्या आहेत, कारण या वस्तूंमध्ये नकारात्मकता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते. तर श्रावण महिन्यामध्ये जे काही आपण सेवा करतो, व्रत करतो, देवाची जे काही उपासना साधना करतो तर त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. कितीही तुम्ही मन लावून करा किंवा मनोभावे करा, पण या गोष्टींची नकारात्मकता यामध्ये साठलेली असते आणि त्याचा आपल्या सेवेला विरोध होतो आणि मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही पाहिजे इच्छित फळ आहे तर ते मिळत नाही. तर पहा, श्रावण महिना हा सुरू होण्याच्या आधी म्हणजे बघा आता अमावस्या जी आहे तर ती चोवीस जुलैला आहे. चोवीस जुलैला गुरुवारी अमावस्या आहे आणि मग पंचवीस जुलैपासून म्हणजे शुक्रवारपासून श्रावण महिना हा सुरू होत आहे. तर जमल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी जर तुमचं घर स्वच्छ केलं तरी ते अगदी छान असतं. अमावस्येला आपण आपल्या घरातल्या जर काही वस्तू काढून टाकल्या ज्या जुन्या आहेत, बिनकामाच्या आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या घरातली घाण जाऊन ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या जाऊन आपल्या घरामध्ये मग माता लक्ष्मीचं आगमन होतं. चातुर्मासातला सर्वश्रेष्ठ महिना हा श्रावण महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेचसे व्रत वगैरे केले जातात. तर त्यामुळे आपल्याला आपल्या या महिन्यामध्ये सकारात्मक ऊर्जा केवढी आपल्या घरामध्ये राहील आणि नकारात्मक ऊर्जा पहिले कशी बाहेर काढायची आहे तर यासाठी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आपल्या घरामध्ये ज्या कुठल्या गोष्टी असतात ना तर त्याचा आपल्या जीवनावर चांगला वाईट असा परिणाम होत असतो, कारण प्रत्येक वस्तूची त्यामध्ये स्वतःची अशी काहीतरी ऊर्जा साठवण्याची क्षमता असते. मग ती काही वस्तूंमध्ये निगेटिव्हिटी असते, काही वस्तूंमध्ये पॉझिटिव्हिटी असते, तर त्यामुळे घरातल्या प्रत्येक वस्तूंमध्ये तशी ती ऊर्जा साठवून ठेवण्याची क्षमता असल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. कारण आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे सगळ्यात पहिले म्हणजे बघा, घरामध्ये जर काही तुटलेली किंवा तुटकी फुटकी वगैरे वस्तू असतील तर त्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. मग मी तुम्हाला एक सांगते की प्रत्येक घरामध्ये तिजोरी किंवा लॉकर असतं असं नाही, पण एखादी अशी जागा असते आपल्या घरामध्ये की आपण त्यामध्ये आपल्या मौल्यवान वस्तू ठेवत असतो. भलेही पैसे असतील किंवा काही दागदागिने वगैरे असतील तर त्याला आपण तिजोरी म्हणतो. तर अशी तिजोरी जर तुम्ही तुटकी फुटकी किंवा अस्वच्छ ठेवली असेल तर ती पहिले स्वच्छ करायची आहे. भले तिथे शंभर रुपये तुम्ही ठेवत असाल पण आपल्यासाठी ते आपलं धन असतं आणि म्हणूनच तिजोरीची जागा स्वच्छ झाली पाहिजे. तर ती तुटकी फुटकी काही असेल तिथे तुम्ही रिपेअर करून घ्यायची आहे. असं जर तुमच्या घरामध्ये असेल तर घरामध्ये दरिद्रता येते, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा.
यानंतर घरामध्ये जर तुटकी फुटकी भांडी असतील, चिरलेली क्रॅक गेलेली भांडी असतील, ताटं, वाट्या, ग्लास जे काही तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचं आहे. या वस्तू तुटक्या फुटक्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला हानी पोचवत असतात. मग बऱ्याचदा आपण असं सुद्धा होतं की पैसा येतो घरामध्ये पण अगदी पाण्यासारखा खर्च होतो, कुठल्या वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघरामध्ये खंडित तुटलेले फुटलेल्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नका, त्यामुळे सुद्धा घरातली आर्थिक स्थिती जी आहे तर ती खालावत जाते. म्हणून देवघरातले काही ग्रंथ असतील तर ते व्यवस्थित तुम्ही चिकटपट्टी लावून व्यवस्थित करून घ्या. फोटो असतील, मूर्ती वगैरे हे सगळं आपल्याला व्यवस्थित जर तुटलेल्या आणि चिरलेल्या असतील, होल पडलेल्या असेल तर त्या पाण्यामध्ये प्रवाहित करून तुम्ही किंवा तुमचं व्यवस्थित तुम्ही गुरुजींना वगैरे विचारून जुन्या मूर्त्यांचं काय करता येईल किंवा जुन्या मूर्ती देऊन त्या पैशांमध्ये देवांचंच काहीतरी सामान, मूर्ती किंवा नवीन मूर्ती अशा तुम्ही घेऊ शकता. नवीन मूर्तीची स्थापना करण्याआधी श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, म्हणून देवघराच्या बाबतीत पण लक्षात घ्या. देवघरामध्ये तुमचा न देवारा काही तुटलेला वगैरे असेल किंवा एखादा कोपरा खराब झाला असेल किंवा रिपेअर करायचा आहे, सगळ्या गोष्टी अगदी छान असल्या पाहिजेत. आपलं घर भले एक रूमचं असेल पण ते टापटीप असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये भंगार किंवा इतर काही रद्दी वगैरे सामान असेल तर ते सुद्धा काढून टाकायचं आहे. आपण पहा आपल्या घरावरती एखादा असा पोटमाळा असतो तर त्यामध्ये आपण ज्या काही न लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या तिथे टाकत असतो आणि दरवर्षी आपण ते साफ सुद्धा करत नाही, कारण आपल्याला असं वाटतं की जाऊ दे ते काय साफ करायचं, खालचं खालचं व्यवस्थित करू, पण आपण तो सुद्धा एक घराचाच भाग आहे. त्यामुळे तिथे जर तुटक्या फुटक्या काही वस्तू टाकत तुम्ही असाल किंवा चांगल्या वस्तू आहेत पण वापरात येत नाहीत म्हणून तुम्ही त्या ठेवत असाल तर लक्षात घ्या, वापरात येत नाही तर कोणालाही तुम्ही गरजूंना दान करा त्याचं, तर त्याचं तुम्हाला पुण्य हे मिळेल. पण अशा बऱ्याच वर्ष त्या अडगळीच्या ठिकाणी तुम्ही त्या वस्तू तशाच साठवून ठेवू नका, तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता येते तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. आणि आपल्या घरातलाच तो भाग असतो तर ती काही बाजूची जागा नसते, तर त्यामुळे या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे. नक्की तुम्ही बघा. आणि आता दिवाळी सण, दसरा वगैरे सगळे सण महत्त्वाचे येत आहेत आणि अमावस्येला जर तुम्ही असं व्यवस्थित घर स्वच्छ केलं तर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. ज्या वस्तूंची गरज नाही त्या वस्तू एकतर गरिबांना दान करा किंवा काहीतरी बघा त्या वस्तूंचा काही होत असेल तर व्यवस्थित दुसरा काही उपयोग तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातलं किचन, स्वयंपाकघर ते आपलं खूप महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातीचा वास किंवा त्या किचनमध्ये तेव्हाच असतो तर तेव्हा ते घर स्वच्छ असतं. त्यामुळे किचनमध्ये पहा तुम्ही घाणेरडापणा वगैरे किंवा बुरशी आलेले, खराब झालेले लोणचं, चटण्या जे काही असतील तर ते काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंडे किंवा काही मांसाहार वगैरे आपण काही फ्रीजमध्ये वस्तू ठेवतो तर तसं काही असेल तर ते सुद्धा काढून टाका. श्रावणामध्ये आपल्याला मांसाहार जो आहे तर तो संपूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे आणि आपण सात्विक आहार घेणार आहोत. तर यामागे सायंटिफिक रिझन पण आहे की श्रावण महिन्यामध्ये काही जड वस्तू आपण खाल्ल्या तर त्या पचायला जड असतात आणि मग शरीराचे त्रास सुरू होतात.
म्हणून या महिन्यामध्ये पचायला हलक्या अशा वस्तू आपण खात असतो. म्हणून तामसिक जेवण पदार्थ किंवा मांसाहार, अंडी वगैरे जे काही आहे फ्रीजमध्ये काही असतील तर ते व्यवस्थित स्वच्छ करा. गंगाजल, गोमूत्र टाकून किचन जे आहे, आपलं स्वयंपाकघर जे आहे तर ते छान व्यवस्थित पवित्र करा. किचनमध्ये घाणेरडेपणा नसायला हवा. मी याबद्दल आधी पण बरेचसे सेपरेट व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आता पुढची गोष्ट आहे ते म्हणजे कपडे. आपल्या स्त्रियांचा अगदी आवडीचा विषय असतो हा. तर आपण नवीन कपडे तर घेतच असतो आणि जुने कपडे आपल्याला घालायची इच्छा होत नाही, तर ते इतके चांगले असतात आणि म्हणजे काही त्याला झालेलं पण नसतं तरी सुद्धा आपण ते घालत नाही. तर जुने कपडे वगैरे असतील ना तर वापरायचे कपडे चांगल्या स्थितीत असतील तर ते कोणाला तरी दान करा. आपले कपडे नेहमी स्वच्छ धुवूनच मग दान करायचे आहेत, असेच कोणाला पण देऊ नका. तर पहा, फाटके तुटके कपडे तर कधीही दान करायचे नाहीत. कपडे दान केल्यामुळे, वस्त्रदान केल्यामुळे सुद्धा खूप पुण्य मिळत असतं. अडगळीचं काही सामान असेल तर ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर पहा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा, तर तो सगळ्यात पहिले आपल्याला स्वच्छ करायचा आहे. जो म्हणजे जर काही तुटलेला वगैरे असेल तर त्याला पहिल्यांदा रिपेअर करून घ्यायचा आहे, कारण उघडताना बंद करताना दरवाजाचा आवाज हा कधीच यायला नको. तर ती सुद्धा एक प्रकारचे नकारात्मकतेचं लक्षण मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला तुमचा मुख्य जो घराचा दरवाजा आहे तर तो व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. घराचं तोरण वगैरे चेक करा. मुख्य दरवाजाचं ते तोरण वगैरे असतं तर ते स्वच्छ धुवून काढा. आता श्रावण महिना चातुर्मास हा सुरू झालेला आहे, सगळे छान छान सणावार येत आहेत. तर हळूहळू तुम्ही ही कामं करायला सुरुवात केली तर तुम्हाला बघा दिवाळीच्या वेळेस अजिबात असं बर्डन येणार नाही. आणि छान मुख्य दरवाजावर तुम्हाला हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. जेवढं करता येईल तेवढं करा. मला मान्य आहे की आजकाल स्त्रिया वर्किंग असतात, तुमच्याकडे कोणी कामाला मावशी येतात, त्यांच्याकडनं तुम्ही स्वच्छ करून घ्या. तुम्ही स्वतः काही करा, कारण त्याचा फायदा आपल्याला आपल्याला स्वतःलाच होणार आहे. आणि घर स्वच्छ असेल ना तर त्या घरामध्ये रोगराई सुद्धा राहत नाही. आणि म्हणून तुम्ही ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तुटकं फुटकं फर्निचर, भंगार, इलेक्ट्रिक काही वस्तू असतील वगैरे तर त्या तुम्हाला वापरायच्या नसतील तर कोणाला तरी द्या. आणि बंद पडलेली घड्याळ तर अजिबात घरामध्ये ठेवू नका. एक तर ते चालू करून वापरा किंवा नाही वापरायचं असेल तर कोणाला तरी देऊन द्या. पण बंद पडलेलं घड्याळ जे आहे तर ते घरामध्ये टांगून ठेवू नका किंवा असंच कुठेतरी ठेवू नका. त्याचा आपल्याला आयुष्यभर त्याचा परिणाम होत असतो आणि आपली प्रगती थांबत असते आणि प्रगतीमध्ये यामुळे अडथळे येत असतात आपल्या मार्गामध्ये. तर त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ जे आहे तर ते आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा रिपेअर करून ते वापरायला घ्यायचं आहे. यानंतर उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तर दिशेला काही जड सामान वगैरे ठेवू नका. उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा असल्यामुळे त्या साईडला तुम्ही बघा लॉकर वगैरे अशा गोष्टी ठेवू शकता. उत्तर दिशेला घाणेरडेपणा, कचरा किंवा धूळ, अडगळीचं सामान वगैरे असं अजिबात ठेवू नका, नेहमी लक्षात ठेवा. तर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते तर तुमचं छोटी मोठी कंपनी असेल किंवा तुमचं एखादं दुकान असेल तर सगळ्यांसाठी या गोष्टी लागू पडतात. दुकानामध्ये वगैरे सुद्धा अशी स्वच्छता तुम्हाला करायची आहे. पुढची गोष्ट म्हणजे जुने चप्पल, बूट आणि या बुटांमध्ये बघा नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते. तर बघा आपण चप्पल चोरीला गेल्यावर म्हणतो की बरं ठीक आहे, जाऊ द्या, बरं झालं, इडापिडा गेली. आपल्या स्त्रियांना अशी खूप सवय असते की नवीन नवीन आपण चप्पल घेतो आणि आपण सँडल घेतो, शूज घेतो, तर ते वापरण्या योग्य असतील, वापरायचे नसतील तरी सुद्धा दान करा, नाही तर तुटले फुटलेले असतील, खराब झालेले असतील तर ते तुम्ही टाकून द्या. तुटक्या फुटक्या चपला त्या दारामध्ये अजिबात ठेवायला नको, तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येतं आणि त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो. त्यानंतर घरातले फॅन, जाळं जळमाटं हे सगळं तुम्ही स्वच्छ करा. आपण बघा फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतो, खिडक्यांमध्ये, गॅलरीमध्ये आपण झाडे वगैरे लावत असतो, तर त्या झाडांचे पिवळे वगैरे जे पानं झालेली असतील तर ती सगळी पहिल्यांदा काढून टाका. मोजकीच झाडं ठेवा, पण वाढलेलं झाड, पिवळं झाड आपल्याला ठेवायचं नाहीये. कारण बघा आता अगदी चांगले दिवस येणार आहेत, आपल्या घरावर महादेवांचा कृपा आशीर्वाद असावा, गणपती बाप्पा येणार आहेत, गणपती बाप्पांचा आशीर्वाद असावा, यासाठी आपलं घर जे आहे अगदी छान टापटीप असं असलं पाहिजे. पैसा म्हणजे सगळं काही नसतं, आपल्याला शारीरिक आणि मानसिक समाधानासाठी सुद्धा हे सगळं करणं खूप आवश्यक आहे. घरामध्ये यामुळे शांतता टिकते आणि ज्या घरामध्ये म्हणजे अगदी एखादं घर इतकं छान छोटंसं असतं पण खूप प्रसन्न वाटतं आणि त्या घराकडे बघून, आणि एखाद्याचं घर खूप मोठं असेल, अगदी पाच सहा मजले उंच असेल, पण त्या घरामध्ये गेल्यावर कुठेतरी असं पॉझिटिव्ह वाटत नाही, काहीतरी बघा अगदी कसं तरी इकडे तिकडे सगळीकडे सामान पसरलेलं आहे, मेस आहे. तर घरामध्ये नेहमी सांगते की घर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, घर हे स्वच्छ असणं ही आपली जबाबदारी आहे. भाड्याचं असेल तरी या गोष्टींचं पालन करायचं आहे, कारण त्या घरात त्या घरामध्ये तुम्ही राहताय. भाड्याचं असेल तरी तिथे तुम्ही अन्न शिजवलेलं खाताय, तुम्ही तिथे राहता, खाता, झोपताय, त्या बदल्यात तुम्ही तिथं भाडं देताय, म्हणून ती वास्तू तुमचीच झाली आणि त्यामुळे त्या घराची सुद्धा आपल्याला अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित बघा सगळ्या गोष्टी मी अगदी बारीक बारीक गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही गोष्टी असतील तर त्या नक्की कमेंट करून तुम्ही सांगू शकता, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट चार लोकांना सांगतो तर त्याचं कुठे ना कुठेतरी पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. म्हणून न चुकता न विसरता श्रावण येण्याआधी आपल्या अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी बघा, घरातला घाणेरडेपणा, कचरा वगैरे जी काही अडगळ वगैरे आहे तर ती बाहेर काढा, जेणेकरून माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपल्या कष्टासोबतच नशिबाचे साथ मिळेल हे जास्त महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.